नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Shubhvivah या मालिकेत आपण बघणार आहोत की आता पौर्णिमा मात्र रागिणीला यशपालबद्दल प्रश्न विचारते, तेव्हा आता रागिणी मनाशी विचार करते, झाला आता द्यावा लागणार सगळ्यांच्या प्रश्नांची उत्तरं. आधी या पौर्णिमाला सांभाळते, नंतर त्या भूमीला. आता ती म्हणते, आता आपण इथे कशासाठी आलेलो आहोत, तिकडं त्या भूमीची काय अवस्था असेल, रडत बसली असेल, आता ते आधी एन्जॉय करूया, मग ते सांगते नंतर. आणि आता ती विषय टाळते. दुसरीकडे भूमी मात्र देवीला प्रार्थना करते की माझ्या नशिबात हे पण सुख नाही का, मला त्या पिल्लूच्या बारशाला पण जाता आलं नाही, एवढं मी काय कोणाचं वाईट केलं आहे ग, तूच मला सांग मी काय करू आता, मला खरंच कळत नाहीये. आणि असं म्हणून ती देवाजवळ प्रार्थना करत असते आणि खूपच रडत असते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की भूमी मात्र आता बाळाला बारशाला जाण्यासाठी एक आयडिया करते आणि ती मात्र आता जोगतिनीचं रूप घेते, डोक्यावर पदर घेते. त्यानंतर बारशामध्ये सगळे व्यस्त असतात तेव्हा मात्र ती बाळाजवळ जाते, बाळाला चांदीचे कडे ठेवते आणि त्याच्या हातात घालते. त्यानंतर मात्र बाळाची दृष्ट काढून आशीर्वाद देऊन तिथून निघून जात असते. तेवढ्यात मात्र रागिणी तिचा हात पकडते आणि कोण आहेस तू असा प्रश्न विचारते. इकडे मात्र आता घरातले सुद्धा सगळेजण आश्चर्याने कोण आहे ही व्यक्ती असं म्हणून बघत असतात आणि आता भूमी मात्र ही टेन्शनमध्ये आलेली असते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.